नमस्कार, मी S R PAWAR. माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आता जास्तीचा वेळ न लावता मी विषयाला सुरुवात करतो. काल माजलगाव कोर्टामध्ये ज्या ज्या घडामोडी घडल्या आणि कुटेंच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सगळ्या अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. काय काय घडलं आणि या प्रकरणामध्ये सध्याची अपडेट काय आहे हीच अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मी एक गोष्ट क्लिअर करतो की वेगवेगळे वर्तमानपत्रातील पत्रकार हे याविषयीच्या बातम्या देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर काही यूट्यूबर असे आहेत की ज्या काही अपडेट येतील त्या या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न करत आहेत. याचा अर्थ असा नव्हे की यांच्या आणि त्या कुटे साहेबांचे काहीतरी लागेबांधे आहेत किंवा कुणीतरी एक जण कुटेंच्या विरोधात बोलतोय म्हणजे तो फारच चुकीचा आहे असंही नाही. कुणीतरी कुटेंच्या समर्थनार्थ बोलतोय याचा अर्थ तोही चुकीचा नाही. आमचा सगळ्यांचा उद्देश फक्त काहीतरी अपडेट आणि त्याला जोडून काहीतरी मतमतांतर जी लोकांमध्ये आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवणं एवढाच उद्देश आहे. आणि आमची मतं तुम्हाला जर पटत नसली तर ती सोडून देणं ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. त्या त्याच ठिकाणी ती सोडून देणं, तुम्हाला जी पटतायत ती घ्या, जी पटत नाहीत ती सोडून द्या. त्याचबरोबर तुम्हाला तुमचीही मतं जी काही असतील तीही तुम्ही व्यक्त करू शकता. तुम्ही व्हिडिओ बनवा, टाका, हरकत नाही. तुम्ही व्हॉट्सअपवरती काही पोस्ट टाईप करा, ती टाका, तुमच्याही मतांचा आदरच केला जाईल. परंतु असं नव्हे की आमच्या मनामध्ये असं काहीतरी आहे आणि समोरच्या व्यक्तीने त्याच पद्धतीनं बोललं पाहिजे असं अजिबात चालणार नाही. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या पद्धतीने ही लोकं बोलत आहेत, त्या पद्धतीने ती मतं व्यक्त करत आहे आणि येणाऱ्या अपडेट्स आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहे. आता जास्तीचा वेळ न लावता आपण या विषयाला सुरुवात करूया. काल पंधरा जून दोन हजार चोवीस या दिवशी खरं म्हणजे सुरेश कुटे यांना माजलगावच्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि माजलगावच्या कोर्टामध्ये काय काय गोष्टी घडल्या या मी आत्ता तुमच्यासमोर सांगणार आहे. पंधरा तारखेला खरं म्हणजे माजलगाव कोर्टामध्ये त्यांना सादर केलं गेलं. त्यांच्या वकिलांनी ज्या काही बाजू त्या ठिकाणी मांडल्या आणि त्याच्यानंतर काय काय घडलं याविषयी आपण बोलणार आहोत. तुम्हाला बऱ्याच जणांना कल्पना असेल की कुटेंना वाचवण्यासाठी किंवा कुटेंनी एक वकील आत्ता दिल्लीवरून या ठिकाणी बोलवले आहेत. ते कचारिया वकील आणि त्यांची संपूर्ण टीम ही कुटेंना वाचवण्यासाठी किंवा या संपूर्ण प्रकरणामध्ये मदत करण्यासाठी आत्ता प्रयत्नशील आहे, प्रयत्न करत आहे. कुटेंना गेल्या दोन दिवस माजलगाव कोर्टामध्ये सादर केलं गेलं. त्यांच्या वकिलांनी त्यांची बाजू खंबीरपणे मांडली गेली. आता मुद्दा असा होता की कोर्टामध्ये कुठल्या गोष्टीवरती चर्चा व्हायला हवी होती तर ती म्हणजे कुटे नेमकं कशा पद्धतीनं प्रयत्न करत आहेत, पैसे देणार आहेत तर ते कसे देणार आहेत, जी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं ते परत परत सांगत आहेत तर मग ती कशा पद्धतीनं प्रयत्न केलेले आहेत, कशा पद्धतीनं ते प्रोसेस आहे, त्याचे कागदपत्र काय आहेत, अशा पद्धतीचं विश्लेषण कोर्टामध्ये होणं आवश्यक होतं. परंतु मिळालेल्या माहितीनुसार अशा पद्धतीनं काहीही घडलेलं नाही, काहीही झालेलं नाही. कुटेंना जे फंड्स येणार होते, जे विदेशातून येणार आहेत, जे या ठिकाणच्या काही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये येणार आहेत, मध्ये आर बी आय आहे, आर बी आयचंही त्याच्यावरती लक्ष आहे, कंट्रोल आहे आणि आर बी आयच्या माध्यमातून या बँकाच्या माध्यमातून फंड्स या ठिकाणी येणार होते. ते कुठपर्यंत आलेले आहेत, ज्या विदेशी कंपन्या कुटेंना फंड्स देणार आहेत होत्या त्यांनी खरोखर दिलेत का, ते किती दिलेत, किती कोटी दिलेत, किती हजार कोटी दिलेले आहेत, त्याची प्रोसेस किती आहे, त्यासाठी कुठली कुठली कागदं सादर केलेली आहेत किंवा त्याच्यासाठी काय गोष्टी केलेल्या आहेत, त्याची प्रोसेस काय आहे, कुठपर्यंत आलेलं आहे, हे सगळं कोर्टामध्ये येणं आवश्यक होतं, त्याची चर्चा कोर्टामध्ये होणं आवश्यक होतं. परंतु मिळालेल्या माहितीनुसार अशा पद्धतीची कुठलीही चर्चा कोर्टामध्ये झालेली नाही. जास्त चर्चा ही कुटे आणि कुटेंना जी अटक झालेली आहे ती चुकीची कशी होती याच पद्धतीच्या चर्चा कोर्टामध्ये झालेल्या आहे. म्हणजे बीडचं जे पोलिसांचं पथक होतं ते पुण्याला गेलं आणि पुण्यामध्ये त्यांची अटक केली. ती अटक कशा पद्धतीने चुकीची होती किंवा अटक केल्यानंतर पुण्यामध्येच त्यांना ते स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये न्यायला हवं होतं, त्या ठिकाणी न नेता डायरेक्ट बीडला आणलं गेलं, त्यांना बीडला अटकेत ठेवलं गेलं. हे सगळा प्रकार चुकीचा होता असंच मानण्याचा प्रयत्न कुटेंच्या वकिलांनी केलेला आहे. आणि ही अटक चुकीची कशी होती यावरती जास्त चर्चा झालेली आहे. याचा जास्त उपयोग ह्या ठेवीदारांना होणार नाही किंवा ठेवीदार जे शेकडोंच्या संख्येने कोर्टामध्ये हजर होते त्यांना अशा पद्धतीने कुठलीही माहिती मिळालेली नाही. खरं म्हणजे ज्या गोष्टीवरती चर्चा व्हायला हवी होती त्याच्यावर चर्चा व्हायला हवी होती आणि वकी कोर्टामध्ये या गोष्टी मांडायला हव्या होत्या. कोर्टानेही त्याच पद्धतीनं या गोष्टी काढून ठेवीदारांपर्यंत पोहोच पोहोच करायला हव्या होत्या की ही सगळी प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे, कुठे जे पुन्हा पुन्हा येऊन आव्हान करत आहेत ते किती खरं आहे, ते किती खोटं आहे, किंवा खरोखर जर असं काही असेल तर पैसे देणार असतील तर त्यांची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे, अडचणी काय आहेत, कशामुळे कुटेंना अजूनही पैसे देणं शक्य झालेलं नाही, यावरती चर्चा होणं आवश्यक होतं. परंतु मिळालेल्या माहितीनुसार यावरती चर्चा न होता कुटेंची अटक ही चुकीची कशी याचवरती चर्चा झालेली आहे. आणि कुटेंची जी टीम आहे, वकिलांची टीम आहे, त्यांनी याच मुद्द्यावरती ती केस लढवलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आणि एकूणच मीडियामध्ये येणाऱ्या बातम्यांमध्ये किंवा जनरल लोकांमध्ये जी चर्चा आहे कुटेंचे जे वकील आणि त्यांची जी संपूर्ण टीम आहे ती या गोष्टीमध्ये यशस्वी झालेले आहेत आणि अटक आहे ती चुकीची होती. अर्थात त्यानंतर त्यांना जामीन मिळणं हे साहजिक आहे, परंतु अपेक्षा ही सुद्धा होती की जामीन मिळाल्यानंतर कुठे बाहेर येतील आणि कुठे ही जी प्रोसेस त्यांच्या पद्धतीने जे सुरू आहे ती पुढे चालू करतील, कंटिन्यू करतील आणि लोकांचे पैसे लवकरात लवकर उपलब्ध करून देतील. परंतु पुणे पोलिसांची एक टीम, शिवाजीनगर पुणे पोलीस स्टेशनची एक टीम कुटेंना ताब्यात घेण्यासाठी माजलगाव कोर्टामध्ये हजर होती आणि जसा कुटेंना इथल्या पोलिसांच्या मार्फत जामीन मिळाला आणि त्यांची अटक ही अवैध आहे, आता त्यांना जामीन दिला जावा अशा पद्धतीने जेव्हा चर्चा झाली तेव्हा पुणे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आता पुण्याकडे शिफ्ट केलेलं आहे. इथपर्यंत माहिती उपलब्ध झालेली आहे. आता त्याचबरोबर या ठिकाणी अनेक ठेवीदार आलेले होते, याबद्दलही एक अपडेट आलेली आहे की जिल्ह्यातील त्याचबरोबर बीडच्या आसपासचे जे काही जिल्हे आहेत, मग ते परभणी असेल, जालना असेल किंवा धाराशिव असेल, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हाही बीडच्या लागून आहे, त्याही ठिकाणी काही ज्ञानराधाच्या शाखा आहेत. त्या शाखांमधील ठेवीदार सुद्धा या न्यायालयामध्ये हजर होते. त्यांची अपेक्षा ही होती की नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर या ठिकाणाहून सुद्धा शेकडो कार्यकर्ते किंवा शेकडो ठेवीदार या ठिकाणी आलेले होते. त्या सगळ्यांचा हिरमोड झालेला आहे, त्यांना कसलीही माहिती उपलब्ध झालेली नाही किंवा कुटेंच्या कुठल्याही अपडेट्स अजून तरी बाहेर आलेले नाहीत. पोलीस तपासामध्ये जर ते आलेले असतील तर भविष्यकाळामध्ये ते आपल्यापर्यंत येतील, जर आल्या तर ते नक्कीच आपल्यापर्यंत शेअर केल्या जातील. परंतु आज या घडीला आतमध्ये जे काय चाललेलं आहे यामधलं कुठलंही प्रकरण अजून बाहेर आलेलं नाही किंवा त्यावरती फारशी चर्चा न्यायालयामध्ये सुद्धा झालेली नसावी अशीच एक चर्चा आहे. असंच एक जेवढी माहिती उपलब्ध करण्याचा मी प्रयत्न केला त्यातून अशी कुठलीही माहिती अजूनही लोकांपर्यंत आलेली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की कुठे जे आत्तापर्यंत सांगत होते की मी पैसे देणार पैसे देणार आणि थोडंसं थांबा, परंतु मग मला असं वाटतं की मग जर असं होतं तर न्यायालयामध्ये या बाबी सन्माननीय न्यायालयाच्या समोर त्यांनी ही सगळी प्रोसेस ओपन करून सांगायला हवी होती, ती दुर्दैवाने आली नाही. जर तुमची प्रोसेस जर खरोखर आहे, इमानदारीने आहे, तर ती न्यायालयासमोर मांडायला हवी होती आणि न्यायालयासमोरूनच्या माध्यमातून इतर जनतेमध्ये सुद्धा ती थोड्याफार प्रमाणात यायला हवी होती, जेणेकरून सकारात्मक काहीतरी संदेश आपल्या सगळ्यांपर्यंत आला असता. परंतु तसा कुठलाही संदेश अजून आलेला नाही. माहिती फक्त एवढीच आहे की <clears throat> त्यांची जी अटक होती ती ही चुकीची आहे हे सिद्ध करण्यात त्यांच्या वकिलांना यश मिळालं. मात्र दुर्दैवाने पुन्हा एकदा पुणे पोलिसांचं जे पथक होतं त्यांनी कुटेंना ताब्यात घेतलं आणि ते ताब्यात घेऊन आता कुटे त्यांच्या ताब्यामध्ये आहेत इथपर्यंत माहिती मिळालेली आहे.
नवीन काही जर अपडेट आली तर ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचा निश्चितपणे प्रयत्न होईल. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपल्यापैकी जे जे लोक माझ्या चॅनलवरती नवीनच आलेले आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.